हॅलो फॅमिली, आता रात्रीचे वाजले 10. मी फ्रेश झाले, हातपाय वगैरे धुवून आणि म्हटलं आता झोपायचं आहे. दीदी टिनूला खायला देत होती आणि टिनूला खायला देईपर्यंत Tinu बघा, तुम्हाला मी मागे बोलले होते एक व्हिडिओ काढेल तुमच्याबरोबर टिनूला घेऊन असा. तर हे बघा इथे येऊन बसला आहे आणि असा खेळतो. तू हो ना तिकडं. राग राग पण येतो त्याला, पण Tinu खेळायला आलाय ना, तर मी तुम्हाला मागे तो झोपेतनं उठवायला येतो हा एक व्हिडिओ बनवला होता. आणि बसलो आहे, झोपायचं आहे पण थोडंसं बसलो होतो बोलत, तो उडून आला माझ्याकडे. आणि इकडे बघा, हे बघा, बघितलं ना, अशी पप्पी द्यायला लागते. तर असं काय लाड येतो अधूनमधून, तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितले, असा लाड येत असतो. त्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ घ्यावं एक, आलाय ना जवळ मूडमध्ये जरा, तर म्हटलं एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. ते बघा, शांत जरी बसलं ना, बळं पप्पी घ्यायची, बळं नाही का हे करायचं. कोण पा घेतं, पा कोण घेतं, तू घेतो, तू पा घेतो, तू पा घेतो मम्मीची. आणि दिवस उगला सकाळी 6 वाजता, मम्मी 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 इतका ओरडतो, इतका किंचाळतो, मोठे मोठ्याने बोलून देत नाही मला. टिनूला बाळ, ए टिनूला बाळ आहे का, हे बाळ आहे का, हे बाळ आहे का टिनूला? खाऊन झालंय सगळं, बर्फी खाल्ली, अजून डाळिंब टाकलं होतं दीदीने. बघितलं ना कसा करतो, बापरे. काय करायचं या टिनूला, या टिनूला काय करायचं, हे टिनूलीला काय करायचं, काय करायचं, का करायचं मम्माला? कोण माया करतं, कोण माया करतं? कसा होतो तिरका माझ्याकडं. करण अर्जुन पिक्चर लागला होता, बघत बसलो होतो थोड्या वेळ, पण जे आला उडून डायरेक्ट खांद्यावर. ह्यांचा चालू आहे धिंगाणा, कसा ऐकतो बघा. असा हा आमचा गोड आणि प्रेम Tinu, Tinu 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 Tinu. हे बघा, हे बघा, असं लागतं बरं का आमच्या टिनूला. हे बघा, हे बघा, असं लागतं. म्हटलं आता झोपावं. करण अर्जुन बघत बसलो होतो पिक्चर.
अरे गप की बाबा. टिनूल टिनूल, आमचं Tinu आहे ना माणसाळलेलं आहे, त्याला आहे ना माणसं लागतात, दीदी, मम्मी आणि असं प्रेमळ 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 Tinu आहे आमचे, छान छान गोड गोड. जीव लावलं ना मग प्राणी असू पक्षी असू आपल्याला कुठे सोडून जात नाही, कुठंच सोडून जात नाही. आणि आमचं तर एवढं येडं आहे ना, त्याला नुसतं पप्पी पाहिजे असती त्याला फक्त, बाकी त्याला काय नको.
गोल गोल
खायला नका देऊ एक वेळेस, पण फक्त पप्पी द्या आहे ना Tinu बाळाला.
अरे गोल गोल.
<laughs> त्याला ना खूप असं आपल्या खांद्यावर बसायला लागतं. चला आता जा झोपायला, जा आता जुजू करायला, जुजू करायला जा.
मी जाणारच नाही, मला भूक नाही, मला फक्त पप्पे घ्यायचे.
रोजचे रोजचे चार गाणे नाचायचे, तीन गाणे नाचायचे, 3 मिनिटाचं एक गाणं असतं काय.
<laughs> कपडे ओढून घेतो खाली. दीदी घे याला, जा दीदीकडे चल.
ए बाळा, हे काय उद्योग आहे?
बाद झाला आता जीव, बाद झाला आता, आता खूप खूप जीव झाला आता, खूप माया झाली आता.
अक्कल आहे का नाही तुला? अरे
जा दीदीकडे जा बाई, दीदीकडे जा बाई. दीदी घे ग, दीदी घे ग त्याला. ते बघा बघा नाही येते
चल ना.
तेव्हा कसा तिला चावायला बघतो. ते बघा तिच्याकडे नाही जायचं,
चल पूर्वी.
असं मॉलिश करायला लागतं त्याला. अशी मॉलिश आवडती खूप. जा दीदीकडं, चला जा आता जुजू करायला जा, जुजू करायला जा Tinu, जुजू करायला जा, दीदीकडे जा. दीदी घे ग, दीदी घे त्याला.
रोजचे गाणे 3 ते 4 गाणे नाचायचे, आपोआप करतो रोज.
Tinu जा बाबा दीदीकडं. ते बघा जाऊ का नको, <laughs> ते नाही का नको येऊ तर कोणत्या गाडीत बसू, <laughs> तसं पाय टाकतो हे एक तिच्या हातावर.
खाऊ दे ते, चल. खाऊ दे ते, चल.
नाही बघा गेला तिच्याकडे. शेपटी बघा ना किती छान झाली हे बघा, मोठी अशी लांबलचक शेपटी झाली आहे. चलो मग झोपतो आता आम्ही पण.
त्याचा चट्टा यायला लागला का?
Good night.